नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भारत सरकार अंतर्गत मोहीम 2024. विषय आहे स्वच्छता ही सेवा. या विषयावर निबंध मराठी. स्वच्छता ही सेवा ही मोहीम दरवर्षी 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत देशभरात साजरी केली जाते. swachha bharat अभियानाचा एक भाग म्हणून या मोहिमेचे आयोजन करण्यात येते. या मोहिमेचा उद्देश म्हणजे देशभरातील नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जागरूकता निर्माण करणे आणि महात्मा गांधी यांच्या स्वप्नातील स्वच्छ भारत साकार करण्यासाठी लोकसहभाग वाढवणे. महात्मा गांधींनी स्वच्छतेला राष्ट्रनिर्माणाचा महत्त्वाचा घटक मानला होता. त्यांच्या विचारसरणीनुसार कोणत्याही देशाच्या प्रगतीसाठी फक्त आर्थिक प्रगती पुरेशी नसून सामाजिक आणि आरोग्यदायी प्रगती देखील आवश्यक आहे. म्हणूनच 2 ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी या मोहिमेचा समारोप होतो, ज्यात नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले जाते. या 15 दिवसांच्या काळात विविध शाळा, महाविद्यालये, शासकीय कार्यालये आणि समाजातील विविध संस्था स्वच्छता मोहिमांमध्ये भाग घेतात. रस्ते, नद्या, सार्वजनिक ठिकाणे, शौचालये यांची स्वच्छता केली जाते. कचरा व्यवस्थापन, प्लास्टिकचा वापर कमी करणे आणि पर्यावरणाचे रक्षण याबद्दल जनजागृती केली जाते. या मोहिमेत भाग घेण्यासाठी प्रत्येक नागरिकाला योगदान देणे गरजेचे आहे. आपापल्या घरासह सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवणे, कचरा योग्य ठिकाणी टाकणे आणि इतरांनाही याची जाणीव करून देणे हे आपले कर्तव्य आहे. सरकारने राबवलेल्या या उपक्रमाला लोकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे, ज्यामुळे देशातील अनेक भाग स्वच्छ आणि सुंदर होत आहेत. स्वच्छता ही सेवा ही फक्त एक मोहीम नसून ती आपल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग बनायला हवी. प्रत्येकाने या मोहिमेत सक्रिय सहभाग घेऊन आपल्या समाजाचे, पर्यावरणाचे आणि देशाचे संरक्षण करायला हवे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.